गाडीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम होता, तर धूर निघत होता, तर लोकांना वाटलं आग लागली म्हणून लोक पटापट गाडी इथं स्लो झाली. स्लो झाल्यानंतर लोकांनी तिथून म्हणजे बाहेर पडले. ते बाहेर पडल्यानंतर इथं टर्न पॉईंट असल्यामुळे त्यांना गाडी लक्षात नाही आली. समोरून दुसरी गाडी आली आणि त्यामुळे त्या पटरीवर जे लोक होते ते सगळे चिरडले गेले. इकडच्या साईडचे लोक होते ती वाचली आहेत. आता इथं स्पॉटवर आल्यानंतर असं लक्षात येतंय की जवळपास 11 लोक दगावलेली आहेत. 10 लोकांना इंजर्ड म्हणजे त्यांना जखमी असल्यामुळे त्यांना तात्काळ आता पाचोऱ्याला ॲडमिट त्या ठिकाणी करण्यासाठी सगळे ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी रवाना झालेले आहेत.
गाडी कुठली होती?
पुष्पक होती आणि दुसरी जी होती ती के के होती.
आणि त्यांच्या जे
आता जखमींची संख्या काही कळाली नाही?
जखमीची संख्या जवळपास 10च्या आसपास आहे आणि 11 लोक गेलेले असतात तर प्रथम दर्शनी दिसतंय.
जे 11 लोक गेले त्यांच्या घराला कळवलं का मॅडम?
अजून कुठल्याही प्रकारचं म्हणजे ओळख पटलेली नाही.
ओळख पटली का?
नाही का?
ठीक आहे, ठीक आहे, thank you.
Thank you.